अहिल्यादेवी होळकरांच्या त्रिशताब्दी जयंतीनिमित्त जळगावात महिला मॅरेथॉनचे आयोजन, शेकडो महिला व तरुणींचा सहभाग. राजमाता पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या तीनशेव्या जयंतीचे औचित्य साधून देशभरात विविध कार्यक्रमाचे आयोजन करण्यात येत आहेत. या अनुषंगाने जळगावमध्ये आज महिलांचे भव्य मॅरेथॉन स्पर्धा पार पडली. राज्याचे जलसंपदा मंत्री गिरीशभाऊ महाजन यांनी हिरवा झेंडा दाखवून याचा शुभारंभ केला. यानंतर यातील विजेत्यांना पारितोषिकांनी गौरविण्यात आले. या प्रसंगी गिरीशभाऊ महाजन यांच्यासोबत आमदार राजूमामा भोळे, पक्षाचे जिल्हाध्यक्ष डॉक्टर राधेश्याम चौधरी, महानगराध्यक्ष दीपक सूर्यवंशी, डॉक्टर केतकीताई पाटील, अरविंद देशमुख, रोहित निकम, कैलास सोनवणे, सुचिता हंडा, दीपमाला काळे, डॉक्टर वीरेन खडके आदीसह मान्यवर, पक्षाचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. पहा याबाबतचा व्हिडिओ वृत्तांत.
आजच्या या पुण्यश्लोक राजमाता अहिल्यादेवी होळकर जन्मजयंती निमित्तच्या महिला मॅरेथॉनचं आपण हिरवी झेंडी दाखवून सुरुवात करावी. Ready, one two three go. का तीनशे वर्षानंतर सुद्धा एखाद्या महिलेची आठवण आपण ठेवतो आहे, असं काय कार्य यांनी केलेलं असेल तर हे कार्य आपल्या नवीन पिढीला माहिती झालं पाहिजे, यासाठीच हा जन्मजयंती महोत्सव सगळीकडे राबवला जातो आहे. एका अहिल्यानगर नामक जिल्ह्यामध्ये चोंडी नावाच्या एका छोट्याशा गावात जन्माला आलेली, धनगर कुटुंबात जन्माला आलेली ही छोटीशी अहिल्या, एक विलक्षण प्रतिभेची धनी असलेली ही मुलगी पुढे जाऊन मावळ प्रांताची राणी झाली. तिच्या अंगभूत गुणांमुळेच मल्हारराव होळकर म्हणजे तिचे सासरे यांनी तिला त्यांच्या एकुलत्या एक मुलासाठी सून म्हणून घरात आणलं आणि या अहिल्येने आपल्या भारताचं भविष्यच बदलवून टाकलं. आज आपण हिंदू धर्मियांच्या कोणत्याही धार्मिक स्थळांना जर भेट दिली त्या प्रत्येक ठिकाणी अहिल्यादेवींचं नाव तुम्हाला कोरलेलं दिसेल. अहिल्यादेवींनी त्या काळात मोगलांची जी आक्रमणं आपल्या भारतभरात होत होती आणि मोगलांच्या आक्रमणामुळे त्यांचा एक त्यांची जी स्ट्रॅटेजी होती त्यानुसार ते हिंदू धर्मियांची श्रद्धास्थानं उद्ध्वस्त करत चाललेले होते. यामुळे हिंदू धर्मियांची मनं सांधणं हे खूप मोठं काम करणं गरजेचं आहे, हे अहिल्यादेवींनी ओळखलं आणि त्यांनी प्रत्येक हिंदू मंदिराची पुनर्बांधणी केली. ज्या ज्या ठिकाणी मंदिरं उद्ध्वस्त झालेली आहे त्या त्या ठिकाणी त्यांनी पुन्हा मंदिरं उभं केली आणि हे सगळं त्यांनी स्वतःच्या निजी कोशाचा वापर करून, म्हणजे त्याचा खर्च त्यांनी सरकारी तिजोरीवर न टाकता जो त्यांचा वैयक्तिक निधी होता, जे त्यांचं स्त्रीधन होतं, ते स्त्रीधन त्यांनी मोडून वेळोवेळी या सगळ्या गोष्टी केल्या.